इंडिया आघाडीच्या बैठकीतील स्थानावरून भाजपनं उद्धव ठाकरेंना जुन्या काळाची आठवण करून दिली आहे की भाजप सोबत असताना मातोश्री आणि उद्धव ठाकरेंचा किती सन्मान होता. तसंच 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी अमित शहा मातोश्रीवर आलेले होते. मात्र आता तर ठाकरेंना दिल्लीत जावं लागतं. हाही फरक भाजपनं ठाकरेंना सांगण्याचा प्रयत्न केलाय. बरं, या सर्व घडामोडींमधून काही प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत, जसं की खरंच राहुल गांधी आणि उद्धव ठाकरेंमध्ये दुरावा निर्माण झालाय का? इंडिया आघाडीमध्ये ठाकरेंचं स्थान ज्या प्रकारे रांगेत 6व्या स्थानावरती आहे, तसंच कुठेतरी ते मागं गेलेलं आहे का, की आणखी काही यामागची कारण आहे? याच सर्व प्रश्नांवरती आज चर्चा करण्यासाठी आपण आमंत्रित केलेला आहे भाजपचे प्रवक्ता नवनाथ बन, काँग्रेस प्रवक्ते कपिल ढोके, शिवसेनेचे प्रवक्ते यावेळेला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या Jayshree Shelke आपल्यासोबत आहेत आणि राजकीय विश्लेषक जयंत माईणकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हा बरं जयश्रीजी, विरोधकांच्या आरोपांनुसार किंवा जसं अरुणजी मगाशी म्हणाले की आश्रितांची सेना तुमची झालेली आहे, दिल्लीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा काँग्रेसकडून अपमान झाला असं आपल्याला वाटतंय?
मला खरं म्हणजे अतिशय हास्यास्पद हा सगळा प्रकार वाटतोय.
का?
अरुणजी ज्या पद्धतीने बोलतायत, 100 चूहे खाके बिल्ली चली हज को, असा हा सगळा प्रकार आहे. मुळात अरुणजी स्वतःच सांगतायत 25 फुटाचा स्क्रीन होता. एवढा मोठा स्क्रीन असताना त्यावेळी ती काही औपचारिक बैठक नव्हती, कुठलाही प्रोटोकॉल त्या बैठकीसाठी म्हणून ठरवलेला नव्हता. अनौपचारिक बैठकीमध्ये ऑडिओ व्हिज्युअल ते प्रेझेंटेशन पाहत असताना साहजिकच आहे की समोरून अगदी पहिल्या रांगेतून मान वर करून ते पाहण्यापेक्षा मधल्या रांगेत कुठेतरी मागे बसल्यानंतर ते जर व्यवस्थित दिसत असेल तर समोरून उठून जर उद्धव ठाकरे साहेब किंवा संजय राऊत साहेब मागे जाऊन बसले असतील तर त्याच्यावरून लगेच काय तर्क वितर्क काढले जातात हे सगळं पाहिल्यानंतर हसायलाच येतंय.
बरं.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रासमोर आदरणीय राहुलजी गांधी यांनी काल जे पत्रकार परिषदेमध्ये मुद्दे मांडले त्या मुद्द्यांवरून महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष हे वळवण्यासाठी अशा प्रकारचा हा मुद्दा चर्चेला आणला जातोय की उद्धव ठाकरे साहेबांचा अपमान काँग्रेसने केलाय. मुळात खरंच शिंदे गटाला ज्या एसंशी गटाच्या नेत्यांना त्यांच्या गटाचे प्रमुख म्हणून अमित शहांना कुर्नीसात करायला 100 वेळा दिल्लीला चकरा मारावे लागतात, त्यांची त्या ठिकाणी दिल्ली दरबारी काय किंमत आहे हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलंय. लाचारी काय असते अवघ्या महाराष्ट्राने पाहिलीये.
एसंशी नावाचा कोणताही गट या महाराष्ट्रामध्ये नाहीये, उबाठा नावाचा आहे.
त्यांनी कृपया हे सांगू नये. आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्या ठिकाणी बैठकीसाठी गेलेले होते.
हा
आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत राहुलजी गांधी यांनी वैयक्तिक चर्चा 35 मिनिटांची चर्चा केली आहे. मला वाटतं कदाचित माध्यमांमधूनही ही बाब समोर आली असेल.
बरं जयश्री ताई,
त्यांची 35 मिनिटांची चर्चा झाली आहे, त्याच्याबद्दल बोलायचं सोडून मतदारांमध्ये काय घोळ घातलाय, मतदार याद्यांमध्ये काय घोळ घातलाय, तुम्ही जवळपास 5 वर्षामध्ये 32 लाख मतदार वाढले.
बरं, मग 35 मिनिटांच्या चर्चेमध्ये काय झालं? हवा तो मान मिळाला का?
विलाजी 2 मिनिटं, विलाजी 2 मिनिटं, मी बाकीच्यांच्या मध्ये बोललेले नाही.
विशाल बोलतोय मी आपल्याशी.
जयश्रीताई, मला आपल्याला थेट सांगावं असं वाटतं की एका बाजूला 35 मिनिटांची जी काय चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये कोणत्या विषयावरती चर्चा झाली?
2 मिनिट, 2 मिनिट. 32 लाख मतदार 19 ते 24 मध्ये वाढले आणि लोकसभेपासून 5 महिन्यामध्ये 39 लाख मतदार महाराष्ट्रात वाढतात, त्या मुद्द्यांवर चर्चा होत नाही. जो एसंशी गट, जे शिंदेचे 40 आमदार आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आणि त्यांचं चिन्ह चोरून आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदावरून त्यांना जावं लागलं.
बरं, हे झालं दोन्ही शिवसेनेचं म्हणणं. मला वाटतं आता भाजपनं देखील का टार्गेट केलेलं आहे ते विचारूया.
त्यावेळी यांना मराठी माणसाच्या विषयी अपमान वाटला नाही. त्यावेळी यांना महाराष्ट्राविषयी अवमान वाटला नाही.
जयश्रीताई, मी आपल्याकडे पण येईल आणि अरुणजी आपल्याकडे पण येईल. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला सांभाळून घेण्याची वेळ आलेली आहे का? मला वाटतं याचं उत्तर जयश्रीजी जास्त योग्य रीती देऊ शकतील. जयश्रीजी, राजकीय आरोपांनुसार दोन्ही मुख्य पक्षांसोबत जातानाचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा खरा अनुभव कसा होता? खरोखर आधार घ्यावा लागला कधी भाजपचा, कधी काँग्रेसचा, ही परिस्थिती येऊन ठेपलेली होती.
बरोबर.
जयश्रीजी.
अजिबात नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी सातत्याने शिवसेना ही लढत आलेली आहे आणि उलट पक्षी भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात पाळंमुळं रोवण्यासाठी, महाराष्ट्रात त्या ठिकाणी सत्ता मिळवण्यासाठी दरवेळी शिवसेनेचा आधार घ्यावा लागलेला आहे. हा मागचा इतिहास आहे. मला वाटतं भारतीय जनता पक्ष तो इतिहास विसरलेली आहे आणि जयंत जींनी सांगितलं त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या नेत्यांना सोयीस्कर गोष्टी विसरण्याचा ती सवय आहे, त्यामुळे ते विसरले असतील की या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष जो काही या ठिकाणी निर्माण झाला किंवा या ठिकाणी फोफावला, सत्ता मिळाली, ती फक्त आणि फक्त आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मिळाली आणि नंतर आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांमुळे मिळाली. आता जे गप्पा करतायत की उद्धव ठाकरे साहेबांनी हिंदुत्व सोडलं, त्यांनी मुळात हे आधी समजून घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्षानेच उद्धव ठाकरे साहेबांसोबत आधी विश्वासघात केला. पहाटेचा शपथविधी पुन्हा सोयीस्करपणे फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे नेते कदाचित विसरले असतील, महाराष्ट्रातील जनता विसरलेली नाही. आता दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या अरुणजींना असं वाटतं की शिवसेना संपली आहे, शिवसेनेचं काही नाही, उद्धव ठाकरे साहेबांना आधार घ्यावा लागतोय, ज्या शिवसेनेला आणि ज्या उद्धव ठाकरे साहेबांना तुम्ही म्हणताय की ते शून्य आहेत, त्यांची शून्य किंमत आहे, आज त्यांच्यावर तुम्हाला चर्चा करावी लागते, ते कुठल्या आसन क्रमांकावर बसले यावर चर्चा करावी लागते, यावरून त्यांचं महत्व किती आहे ते कळतंय. बरं, दुसरी आणखी त्यातली महत्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांना सहाव्या रांगेत बसावं लागलं किंवा कुठल्या रांगेत बसावं लागलं यावरून महाराष्ट्राचा अपमान झालाय, मराठी माणसाचा अपमान झालाय, यावर गळे काढणाऱ्यांना ज्यावेळी मराठी भाषा ही तिसऱ्या क्रमांकाची केली गेली किंवा तिसरी भाषा म्हणून हिंदी ही आणली गेली, त्यावेळी हे शिंदे गटावाले किंवा त्यावेळी भारतीय जनता पक्षावाले ही लोक कुठे लपून बसलेली होती हे मला कळत नाही. बरं, ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांना याच 40 लोकांनी कुठे ईडीच्या भीतीपोटी किंवा 50 खोक्यांच्या लोभापोटी त्यांनी आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत विश्वासघात केला आणि भारतीय जनता पक्षाचा पदर पकडला, त्यावेळी यांना जो आज कळवळा येतोय मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा अपमान होतोय असं वाटतंय, त्यावेळी हे कुठे गेलेले होते?
हिंदी भाषेचा निर्णय झाला होता, त्यामुळं काहीतरी खोटं बोलायचं आणि खरं तर महायुती म्हणून निवडणूक लढली होती 2019 साली आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री होतील हे वारंवार सांगितलं जात होतं.
नवनाथजींनी एक मिनिटामध्ये बोललेले नाही.
नाही नाही, तुम्ही काय, तुम्ही खोटं बोलता.
मला हे कळत नाही की आज उद्धव ठाकरे साहेबांना सहाव्या रांगेत बसवलं म्हणून महाराष्ट्राचा अपमान होतोय असं तुम्हाला वाटतंय, आणि ज्यावेळी तुम्ही भारतीय जनता पक्ष, अटल बिहारी वाजपेयी किंवा
तुम्ही एवढा वेळ तुमचं ऐकून घेतलं. जयश्रीताई, जयश्रीताई, एवढा वेळ तुमचं ऐकून घेतलं. विशालजी, आता बोलू द्या मला.
नवनाथजी येतोय आपल्याकडे.
लालकृष्ण अडवाणी यांना अडगळीत टाकलं, त्यावेळी तुम्ही काय करत होता? तुम्ही काय वागता? भारतीय जनता पक्षाची लोक ते तुम्ही सोयीस्कर विसरता. एसंशी गटाचे लोक 10-10 वेळा जाऊन त्या ठिकाणी अमित शहांना कुर्नीसात करून येतात, दिल्लीला जाऊन अक्षरशः लोटांगण घालतात, त्यावेळी ते त्यांना दिसत नाही. या उलट पक्षी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब जे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी गेलेले होते, त्या ठिकाणी अनौपचारिक ती चर्चा होती, अनौपचारिक बैठक होती आणि त्यामुळे आसन व्यवस्था ही सहज होती.
बर जयश्रीताई, आपल्या पक्षाचं आणि तुमचं नेमकं म्हणणं काय ते लक्षात आलं.
हे वारंवार सगळ्यांनी सांगितलंय.
मात्र जयश्रीजी, जे नवनाथजी मगाशी म्हणालेले आहेत की सत्तेच्या लाचारीसाठी आपल्याला काँग्रेस बरोबर जावं लागलं, याचं उत्तर तर मी घेईल. मात्र जयश्रीताई, आपल्याकडे मी येतोय.
विचारायचा, माझी जर का काँग्रेस झाली तर मी माझं दुकान बंद करेल असं बाळासाहेब ठाकरे म्हटले होते का नाही?
जयश्रीताई, सत्तेसाठीच्या अपरिहार्यतेसाठी मोठ्या पक्ष,
नवनाथजींचा माईक आधी बंद करा. नवनाथजींचा माईक आधी बंद.
नवनाथजी मी आपल्याला पुन्हा संधी देईल ना पूर्णपणे. जयश्रीताई, मला आपल्याला थेट प्रश्न विचारायचा आहे. मोठ्या पक्षांकडून छोट्या पक्षांचा वापर हा भारतासारख्या देशामध्ये नवा नव्हे, मात्र तो होत असताना कुठेतरी आता या प्रादेशिक पक्षांनी देखील कुठेतरी शिकवण घेणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं का? अगदी थोडक्यात मला सर्व मान्यवरांकडे जायचं. जयश्रीताई, थोडक्यात.
एक लक्षात घ्या की आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी किंवा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष ठाकरेंची जी आहे त्या पक्षाने कधीही कुठल्याही पक्षासमोर लाचारी पत्करली नाही.
बर.
दरवेळी स्वतःची अस्मिता आणि स्वतःचा स्वाभिमान अबाधित ठेवून उलट इतर पक्षांना मदत करण्याचं काम वारंवार ज्यावेळी सांगितलं गेलं, आता जयंतजींनी सांगितले काँग्रेसलाही मदत झाली आणि भारतीय जनता पक्षाला मुळात महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी यायचं होतं त्यावेळी शिवसेनेचीच मदत घ्यावी लागली. ज्यांनी लाचारी पत्करली मुळात एसंशी गटाची लोक, त्यांना आजही त्यांच्या पक्षाचे निर्णय किंवा त्यांच्या मंत्र्यांचे निधी वाटप त्यांच्या हातात नाही. आजही त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे असतील तर त्यांना दिल्ली वारी करावी लागते, अमित शहांना विचारावं लागतं.
बरं, तुम्ही म्हणताय की शिवसेनेला ती लाचारी पत्करावी लागली नाही, मात्र आता एकनाथ शिंदेच्या सेनेला ही लाचारी पत्करावी लागते.
म्हणजे त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मात्र वेळेच्या काही मर्यादा देखील असतात, त्यामुळे धन्यवाद Jayshree Shelke जी आपण या चर्चासत्रात आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी.